सिनेविश्वातून एक धक्कादायक वृत्त समोर आलेलं असून एका दिग्गज अभिनेत्याने आपल्या अकरा वर्षाच्या पोटच्या मुलाला गमावलेला आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. दिग्गज ज्येष्ठ अभिनेते शेखर सुमन यांनी आपल्या जीवनातील सर्वात वाईट काळाबद्दल नुकतेच दिलेल्या एका मुलाखतीत सांगितलेले आहे. त्यांचा मोठा मुलगा आयुष यांचा वयाच्या अकराव्या वर्षी मृत्यू झाला. त्याला गंभीर आजाराचा सामना करावा लागत होता. शेखर यांनी त्यांच्या आठवणी जागवताना सांगितले की जेव्हा त्यांच्या मुलाला गंभीर आजारानंतर देखील एका दिग्दर्शकाने त्याला शूटिंगसाठी बोलावलं होतं. त्यांनी सांगितलं की कशा प्रकारे आयुषने त्यांचा हात धरून ठेवला होता आणि तिथेच थांबण्यास सांगितलं होतं. या घटनेनंतर शेखर यांनी त्यांच्या घरातील सर्व धार्मिक मूर्ती देखील हटवल्या होत्या. शेखर सुमन यांनी आपल्या दिवंगत मुलाची आठवण करत एका दिलेल्या मुलाखतीत सांगितलं, आपल्या मुलाचा हात घट्ट पकडून जेव्हा एखादा चमत्कारासाठी प्रार्थना करत राहिले, आयुषने त्यांचा हात घट्ट पकडला होता आणि म्हणाला, बाबा आज जाऊ नका प्लीज. शेखर म्हणाले, तो लवकरच परत येईल. मुलाच्या मृत्यूनंतर शेखर सुमन यांना मोठा धक्का बसला होता. आयुष यांच्या निधनाच्या धक्क्यातून ते आतापर्यंत सावरू शकलेले नाही. शेखर सुमन म्हणालेत की एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये पहिल्यांदा समजलं की त्यांचा मुलगा आयुष हा गंभीर आजाराशी सामना करत आहे, तेव्हा त्यांना कशा प्रकारे संघर्षाचा सामना करावा लागला होता. त्यांना वाटले की त्यांचं जग विस्कळीत झालं आहे. करिअर, लाईफ आणि कुटुंब सर्व एका धाग्याला लटकलं आहे. त्यांनी आपल्या मुलाला कुशीत घेऊन अगणित दिवस घालवले. हे दुःख होतं की त्यांच्याकडे वेळ घालवण्यासाठी खूप कमी काळ होता. त्यातच अभिनेते शेखर सुमन यांनी वयाच्या अकराव्या वर्षी आपला मुलगा गमावला होता. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते शेखर सुमन यांचा मुलगा आयुष सुमन यांना भावपूर्ण श्रद्धांजली.